नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूपच कॉमेडी आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा मला माझ्या PCमध्ये मिळाला, तर तो तुमच्यापर्यंत शेअर करावा असं मला वाटलं आणि खरंच खूप जबरदस्त कॉमेडी आहे. 2015चा कदाचित व्हिडिओ असेल हा. तर जी आमच्या शाळेमध्ये गॅदरिंग झाली होती त्यावेळेस एक धमाल विनोद नाटक झालं होतं. तर ते एकदा नाटक पूर्ण बघा हा व्हिडिओ, कारण एक नॅचरल कॉमेडी काय असते, नॅचरल ॲक्टिंग काय असते ही याच्यामध्ये दाखवलेली आहे. व्हिडिओमध्ये थोडासा आवाजचा प्रॉब्लेम आहे, प्लस शूटिंगचा प्रॉब्लेम आहे. कमी पिक्सेलमध्ये शूट झाला होता त्यावेळेस. आपल्याला आत्ता जसे मोबाईल आहेत किंवा कॅमेरे आहेत तसे कॅमेरे त्यावेळेस नव्हते. तर तुम्ही बघाल व्हिडिओ आणि पूर्ण बघाल आणि आपल्या रिलेटिव्जना हा व्हिडिओ सेंड करा. खरंच खूप जबरदस्त कॉमेडी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आवडला असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब तुम्ही केलंच असेल, नसेल केलं तर पुन्हा एकदा करा. नोटिफिकेशनचा बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर चला व्हिडिओ बघूया.
सादर करीत आहे.
बंद नका करू, हे नको आता समोर ते नको.
काय ऋतिक, अभ्यास बिभ्यास झाला की नाही?
नको आता समोर.
नाही रे, माझा कधी अभ्यास पुरा असतो. मग चल धीरजला बोलव.
अरे बंद नको करू.
ए धीरज, इकडे रे.
नाही, बंद करू नका.
आलो रे.
काय करतोयस?
गोट्या शोधतोय.
लवकर शोध.
आलो.
हा, लवकर ये.
आलो.
हा.
चला आपण अभ्यास करूया.
हा. ए धीरज, तुला माहित आहे का रे, आपल्याला बाईने कवितेला चाल लावायला सांगितलेली आहे.
अरे मी रात्रभर प्रयत्न केला पण कविता काही पाठ झाली नाही.
चल लावून बघूया.
चल.
काय ती कविता?
एक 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 सरी गो
यग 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 सरी
सरी. चल, काय चाल लावलं तर चल चल ठेव.
राहू दे. बरोबर नाही. राहू दे, आपण गोट्यान खेळूया.
हा दुपट्टा बाजूला फेक.
ए, मी एक नवीन खेळ आणलाय. कसा आहे? गोट्या बुद्धिबळ.
माझ्याकडे पण आहे दोन.
सांगीन तसा खेळायचा.
ए बाईक खाली वर कर थोडा.
घे घे. मी सांगता तसा खेळा.
हे बघ गेलं.
अडीच पावला बाई.
1 2 2.5.
या असा काय पैसे उडवला. गेल गेल माझा वाघ आहे. पण बाई घाबरतो वाघाला. असू दे असू दे बाप्पा.
ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम माधवाय नमः.
हा काय मुलांना लवकर बोला, मला खूप लांब जायचे आहे.
कुठे जायचंय?
लग्न लावायला जायचे आहे.
माईक माईकवर.
मला लग्न लावायला जायचे आहे.
काका जरा थांबा, आम्हाला या कवितेला चाल लावू द्या.
हे पकडा बघू माझं. हे नाही, हे बघा बघू.
हा
या तुमचं
जरा आमचं.
चष्म्यात जरा बरोबर दिसत नाही. चष्म्याची जरा पावर संपलेली दिसते. चष्मा काढल्या जरा बरं दिसतंय. ऐका हा मुलांनो,
ऐकताय.
ये ग ये ग ये ग ये ग तू सरी माझे मडके भरी, सर आली सर आली आली धावुनी,
एकच ठेवा, एकच ठेवा. मधली ठेवा वरची.
मडके गेले वाहुनी.
वरची ठेवा, अशी नका ठेवू नका.
पण
हेच राहू द्या.
तुम्ही माझी चेष्टा करताय का लग्न लावताय? हे घ्या बरं तुमचं, ते द्या बरं माझं. मी जातो कसा.
ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम वसुदेवाय नमः, ओम.
ये हा भटजी काय कामाचाच नाही, लग्नात लावायचा कामाचा आहे. आपला अभ्यास सुरू. मागाशी कुठं होता? चल होता. ये, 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 कडीतल्या कडीतल्या. बाप घर कुठं पाडलेली आहे पार बघून दे. आम्ही बाजूला हो. चक्कर आली रे मला.
आली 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 गोल आली गोल.
जाम मोठा
ए, ए.
कोणती रे ते काय
ओ काका काका थांबा. काय मुलांनो? काका आपण कोण? आम्ही आंब्याचे गोंधळी.
सरळ वर कर.
आंब्याचे गोंधळी? कुठचे आंब्याचे?
रायवल आंब्याचे का काय?
ए बाईक खाली कर थोडं, बाईक खाली कर, खाली कर, खाली कर जरा.
आम्ही त्या आंब्याचे नाही रे, आम्ही आंब्याचे गोंधळी.
हा, बस.
हा असू दे असू दे.
आम्ही गावागावातून गोंधळ घालतो.
अरे धिंगाणा घालतात.
अहो थांबा जरा, ठिकाण मग आला. आम्हाला या कवितेला चाल लावू द्या. एका एका तरी काय हो पकडा. उभे राहा मंडळी. ऐका.
हा
ये ग ये ग ये ग सरीनाथा माझे मडके भरी.
तू ये ग ये ग ये ग सरीने आता माझे मडके भरी.
सर
सर आली धावूनी मडके गेले वाहूनी.
सर आली धावूनी मडके गेले वाहुनी.
तू ये ग
तू ये ग ये ग ये ग सरीने आता माझे मडके भरी. तू ये ग ये ग ये ग सरीने आता माझे मडके भरी. समजली का?
हा समजली.
हो समजली. येतो आम्ही. या. राम राम.
राम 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 राम.
राम राम. ओ मंडळी, मगाशी भटजी बुवानी तर कविताचं लग्नच लावलं.
आणि या गोंधळवाल्याने सगळा गोंधळ घातला. तुम्हाला समजली का चाल? तर ऐका.
गार डोंगराची हवान बाई ग सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाई ग सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाई ग सोसना गारवा.
ही होती चाल. एक पण चाल बरोबर नाही. मग आता आपला अभ्यास सुरू केला.
घे, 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 कडीक कडीक तुझ्या.
ओ काका, काका थांबा.
काय मुलांनो, आम्ही नमनवाले, आम्ही वेळात चाललोय.
काका आपण कोण? कुठे येताय? काका जरा थांबा, आम्हाला या कवितेला चाल लावून द्या.
हा बघतो.
हा.
चला मंडळी उभे राहा, ऐका.
ऐकतो.
ये ग ये सरी माझे मडके भरी.
ये ग ये सरी माझे मडके भरी.
तू ये ग ये सरी माझे मडके भरी.
ये ग ये सरी माझे मडके भरी.
सर आली धावूनी
सर आली धावूनी
मडके गेले वाहूनी.
मडके गेले वाहुनी.
ए सर आली धावूनी
सर आली धावूनी
मडके गेले वाहूनी.
मडके गेले वाहुनी.
ये ग ये सरी माझे मडके भरी.
एक ये सरी माझे मडके भरी.
ओ
समजली का चाल मुलांनो?
हो समजली.
काय समजली?
प्रथम
मान मान
तुम्हाला वंदन, प्रथम Naman तुम्हाला वंदन, चलावे आपण तुम्हाला वंदन, चलावे आपण तुम्हाला वंदन.
जाम मजा आली, जाम मजा आली.
ही पण चाल बरोबर नाही, काय करणार?
अरे मग आपला अभ्यास सुरू. चला चला,
ये जोरात.
जोरात चल, जोरात चल.
कुठे गेली?
हवा लावली या.
मी लावली आपण.
घे, घे.
तुझ्या पाठीत नव्हती लपली.
आता चका तू, आता तू. ए, थांब, सब पाहिजे ना तुला, सब पाहिजे ना.
तुझी गोटी बघा.
हा हा घे.
थांब, थांब, ए, आले कोणतरी आलं, उठा. हो काका, काका थांबा. काय झालं मुलांनो? काका, आपण कोण? आम्ही कोळी. कुठे राहताय? आम्ही डोळा जाताव. काका जरा थांबा, आम्हाला या कवितेला चाल लावून द्या. थांबा जरा. कोणती कविता? एक एक काय
हा.
बघतो बघतो.
हा, मला
ये गए गसरी माझे मडके बारी, सराली जाऊनी, सराली जाऊन मडके गेले वाहून, मडके गेले वाहून.
ए सरी माझे मडके भरी सराली धावणी, सराली धावणी, मडके गेले मडके गेले वाहुनी. ए सरी माझे मडके भरी सराली धावणी, सराली धावणी, मडके गेले मडके गेले वाहुनी. चाल समजली नी?
समजली समजली.
समजली समजली. आम्ही जातो,
हा
आम्ही जातो डोलाव.
तलाव.
अहो मंडळी, गाणे गाजवली.
तुम्हाला समजली काय चाल?
तर ऐका,
मी हाय कोली सोडील डोली मुंबईच्या किनारी, भारतील कोली हाणल्या डोलीने चालत जाऊ बाजारी. मी हाय कोली सोडील डोली मुंबईच्या किनारी, भारतील कोली हाणल्या डोली चालत जाऊ बाजारी.
ही होती चाल. आपला अभ्यास सुरू केला बघता बरोबर. माझे काचावलेच, मी चोरून आणले.
आलं कोणतरी आला, उठा
येऊ दे येऊ दे, आलो.
अरे आले आले.
काका काका थांबा.
हा बोला.
काका आपण कोण?
आम्ही भजनी बुवा.
कुठे राहतात?
आम्ही याच गावात चाललो.
काका जरा थांबा, आम्हाला या कीर्तनात चाल लावून द्या.
ठीक आहे का श्रीकांत?
हो.
ठीक आहे, प्रयत्न करतो.
ये ग ये ग तू ये ग सारी माझे मडके भरी. सराली लावूनी मडके गेले वाहुनी, सराली लावूनी मडके गेले वाहुनी. ये ग ये ग तू ये ग सारी माझे मडके भरी.
समजली का चाल?
समजली समजली.
चला आम्ही येतो आता.
आया राम राम.
राम राम.
ए ही काय चाल लावलंय? चाललाय चूरलाय रडून गेलं. आपला अभ्यास गेला. अरे सांगताय काय मागातपासना वरून आणली ती पण त्या दुसऱ्यानी कचवणार. डबल चान्स देतात. हे थांब, कोणतरी मंडळी आली, येऊ दे येऊ दे.
बोलो बच्चों बोलो.
अरे हिंदी बोलतोय.
देता हूँ, कोशिश करता हूँ. एक एक सरी क्या देखता हूँ, बैठो.
ये ग ये ग ये ग सारी माझे मडके भरी.
सर आली धावून, मडके गेले वाहून.
सर आली धावून, मडके गेले वाहून. एगो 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 सरी, माझे मडके भरी. एगो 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 सरी, माझे मडके भरी.
समझी?
सगळा समजी.
ले लो, चलो फिर हम चलते हैं.
साथ चलेंगे, साथ चलेंगे. चला रे.
ओ मंडळी, तुम्हाला समजली का चाल?
तर ऐका.
तुम थोडे रो परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम थोडे रो परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम थोडे रो परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम थोडे रो, तुम थोडे रो, तुम थोडे रो परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम थोडे रो परदेसी, साथ क्या निभाओगे?
ही होती आता, ही होती.
हा.
चला, आपला अभ्यास सुरू केला.
ये उद्या आपण मार खाणार आहोत.
अरे उद्या बाई आपल्याला केल्यासारखी सोडणार आहे.
वाटाय सगळी.
काय आता उद्याचा उद्या बघ.
आता आपला अभ्यास केला.
सुरू. चकूया चकूया. आता माश्या तरी काय डॉल्फिन वाट्या कुठं लावली?
काय रे मुलांनो, काय करताय?
तुम्ही दिलेल्या कवितेला चाल लावतोय.
रात्रभर काय केला? अहो बाई, रात्रभर केला पण ह्यात नाही केला. मला वाटलंच होतं तुम्ही कवितेला चाल विसराल, म्हणून मी साधी सोपी लावली होती. चला उभे राहा पाहू.
स्टँडअप आहे, स्टँडअप.
एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एगो एगो सरी, माझे मडके भरी, सर आली.
मडके गेले वाहून.
अरे अच्छा, इतकी सोपी चाल होती तर.
लक्षात ठेवा.
हा, हा, या या.
चला मग, येते मी. रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए गो ए गो सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.